रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे संस्थापक अध्यक्ष रामदास आठवले यांची केंद्रीय मंत्रिमंडळात राज्यमंत्रीपद मिळाल्याबद्दल कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी शहरात शहराध्यक्ष श्रीनिवास कांबळे यांच्या नेतृत्वाखाली पेढे वाटून आणि फटाक्यांची आतिषबाजी करून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंतप्रधान नरेंद्र मोदी, रामदास आठवले यांच्या विजयाच्या घोषणाही देण्यात आल्या.
आणि आज तिसऱ्यांदा माननीय नरेंद्र मोदी साहेब हे पंतप्रधानपदी आज शपथ घेतलेले आहे. त्याचबरोबर या महायुतीमध्ये रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय नेते माननीय रामदासजी आठवले साहेब यांचे बी आज शपथविधी होत आहे. आणि माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आमचे नेते माननीय रामदासजी आठवले साहेब, माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ व विचार हे फक्त एकमेव आपल्या देशामध्ये आठवले साहेबच मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव देण्यापासून, नामांतर करण्यापासून जे आजपर्यंत एकमेव असं म्हणजे दलित पॅन्थरच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार साऱ्या देशभर पोचवणारे एकमेव नेते म्हणजे माननीय रामदासजी आठवले साहेब. आणि मोदी साहेबांना हे समजलेलं आहे की बाबासाहेबांचे विचार आणि आचार तळागाळापर्यंत पोहोचवणारे एकमेव नेते म्हणजे रामदास आठवले साहेब आहेत. म्हणून त्यांनी तिसऱ्यांदा राज्यसभेवर घेऊन डॉक्टर आठवले साहेब यांचा सन्मान व राज्यमंत्रीपर्यंत आज परत एकदा तिसऱ्यांदा त्यांना मंत्रिपद पदाची वर्णी लागलेली आहे. असे पंतप्रधान आहेत की ते संविधानाला मानणारे, संविधानाचा आधार करणारे, डॉक्टर बाबासाहेबांचा आधार करणारे एकमेव नेते असल्यामुळं त्यांनी आठवले साहेबांचा सन्मानपूर्वक या आपल्या दलित समाजाचा विचार केलेला आहे. आठवले साहेबांच्या सन्मानामधून, त्यांना मंत्री देण्यामधून आपल्या दलित समाज व नवबौद्ध समाज व बाबासाहेबांचे विचार त्यांना जोपासणारा एकमेव नेता आठवले साहेब असल्यामुळं त्यांना त्यांनी मंत्री केलेला आहे. आणि आपल्या समाजाला, आपल्या दलित समाजाला, आपल्या बाबासाहेबांच्या विचाराला न्याय देण्याचं काम माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी केलेलं आहे. आणि आज मी नरेंद्र मोदी साहेबांचं व आठवले साहेबांचं हार्दिक शुभेच्छा करतो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं, समाजाच्या वतीनं मी आठवले साहेबांचा अभिनंदन करतो.